नमस्कार. गेल्या वर्षी आपण कृषी प्रदर्शनामध्ये पहिल्यांदा हे तंत्र पाहिलं होतं, कुठलीही मोटर न लावता ठिबक सिंचनानं शेत पिकवायचं, शेत पिकं पिकवायची. त्याच प्रकारचा प्रयोग आता प्रत्यक्षात जळगाव सुपे, बारामती तालुक्यातल्या जळगाव सुपे गावात मी आलोय. त्या ठिकाणी एका शेतकऱ्याने केला आहे. त्यांचं नाव आहे आनंदराव खोमणे. तर त्यांनी जो प्रयोग केलेला आहे त्या प्रयोगाची जर पाहणी केली तर हे सेम असं आहे की 500 फूट लांब ही पूर्णपणे ड्रीप आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाण्याचा थेंब जो आहे तो अतिशय योग्य पद्धतीनं आणि एकसारखा पद्धतीने जातोय. तब्बल 500 फूट लांब, म्हणजे आपण टाकी जर पाहिली तर ती जवळपास इथून तब्बल 500 फुटावरती आहे आणि 500 फुटावरच्या टाकीला हे ड्रीप जोडलेलं आहे. यात कुठेही बाकीच्या सबमेन नाहीत आणि त्यामुळं इथं टाकीची पांढरी दिसते ती टाकी आहे आणि या टाकीपासून थेट इथपर्यंत हे सगळं क्षेत्र आहे आणि इथं भिजवलं जातंय. आपल्याबरोबर खोमणे साहेब आहेत. नमस्कार. काय लावलंय आता?
आता कोथिंबीर लावलेली आहे.
मला एक सांगा, आता याच्यामध्ये तुम्ही हे एनड्रीप जे इस्त्रायली आहे ते वापरले, कसं वाटतंय?
चांगले की.
तुम्ही नेहमीचं पारंपरिक जे वापरत होता त्यातून ह्यात काय फरक वाटतोय?
ह्यातमध्ये सबमेन नाही जोडता येत नाही, ह्याचा खर्च कमी येतोय आणि ह्याला लाईटची ह्याची गरज नाही म्हणजे.
बरं. आणि पाणी एकसारखं जातंय का?
पाणी एकसारखं जाते. ह्याची फूट लांबी ह्याची 500 फूट आहे लाईनची. आणि ह्याचं पाणी का नाही रिटर्न उलट पाणी चालतं ह्याचं,
म्हणजे आधी
शेवटपासून पाणी नंतरपर्यंत चालतं ह्याचं पाणी.
शेवट आधी भिजतंय.
शेवट आधी भिजते.
माझ्याबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ संतोष करंजे सर आहेत. सर, तुमचं स्वागत आहे महान्यूजमध्ये.
नमस्कार.
मला एक सांगा सर की गेल्या वर्षी आपण ह्याच विषयावरती बोलत होतो आणि महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांनी विचारलं हे कसं शक्य आहे.
हो.
तर हे प्रत्यक्षात आपण पुन्हा एकदा इथं पाहतोय. तर ह्याचे रिझल्ट कसे आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्हाला ह्यांना काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
हां, निश्चित. इस्रायलचे माजी वॉटर कमिशनर जे आहेत त्यांनी ही टेक्नॉलॉजी आणलेली आहे. याच्यामध्ये ठिबक सिंचन म्हणलं की प्रेशराईज इरिगेशन सिस्टम, म्हणजे प्रेशर पाहिजे. तुमचे किती HPच्या मोटर जर असेल तर ते ड्रीप ऑपरेट करण्यासाठी किमान आपल्याला सुरुवातीला 1.5 kg pressure लागतं आणि त्या प्रेशरमध्ये पाईपलाईनला जास्त मोठा लोड येतो. इथं असं आहे की हे फक्त अर्धा kg pressure, म्हणजे 2 फूट उंचीवरून पाणी जर तुम्ही त्या टाकीमध्ये घेतलं आणि 2 फुटाची लेवल एकदा मेंटेन झाली की ते युनिफॉर्म 500 फूट 700 फूटपर्यंत एकसारखं पाणी प्रति तासाला 2 लिटर डिस्चार्ज हा युनिफॉर्मच दिसेल ह्याच्यामध्ये. म्हणून ही इस्रायल तंत्रज्ञान जे आहे ते आपल्यासाठी फायद्याचं आहे. तुमच्या ह्याच्यामध्ये मागे अगदी पाईपलाईनला लोड जर आला तर नेहमीच्या पद्धतीमध्ये पाईपलाईन फुटतात, इथं तसं काय होत नाही. आता स्वतः आनंदराव खोमणे साहेब इथं आहेत, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये बसवलं आहे. त्यांचा अनुभव तुम्ही बघा की त्या ठिकाणी त्यांची सबमेन आहे, पाईप आहे आणि तिथंच टाकी आहे. त्या टाकीमध्ये 60 सेंटीमीटरची म्हणजे 2 फुटाच्या पाण्याची लेवल घेतल्यानंतर तिथून मी इथं आपण जे उभं राहिलो हे 500 फुटावर आपण आहे. नेहमीच्या पद्धतीमध्ये 150 ते 200 फुटावर आपल्याला सबमेन टाकायला लागतात. इथं बिलकुल सबमेन नाही, तिथून इथपर्यंत एकसारखं पाणी आहे आणि डिस्चार्ज बघितला तर एकसारखाच आहे. हे या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे. याला आपण ग्रॅव्हिटी इरिगेशन म्हणतो. इथं तुम्हाला पूर्णपणे पाणी 2 फूट उंचीवर असल्यानंतर ग्रॅव्हिटीने इथपर्यंत येतं आहे. याचा डिझाईन त्या पद्धतीनेच बनवला आहे की हा जो ड्रिपर आहे हा आपल्या नेहमीप्रमाणे 1.25 फुटावर एक एक ड्रिपर टाकला आहे आणि पाणी येताना इथं तुम्ही बघितलं आपला ड्रिपर खालच्या बाजूला असतो, याच्यातलं पाणी वरून खाली जात आहे, इथपर्यंत वरती येतं आणि वरून खाली जातं. डिस्चार्ज ज्या बाजूला आहे त्या बाजूलाच लॅटरलचा बाण आहे, या दिशेनेच लॅटरल फक्त लावताना आपल्याला लावायला लागते. लॅटरल ज्या प्रेशरमधल्या इरिगेशनच्या त्याला डिझाईन नसतं की त्या कुठल्याही बाजूला लावू शकतो, पण ह्याला ह्या बाणाप्रमाणे आपल्याला याच दिशेला लावावं लागतंय. पण वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला कुठेही बघा प्रेशर एकसारखं दिसेल. इथं प्रेशर कमी जास्त झालं तरी डिस्चार्ज युनिफॉर्म मिळत नाही प्रेशराईज इरिगेशनमध्ये. इथं कमी प्रेशरमध्ये युनिफॉर्म डिस्चार्ज आहे आणि लो डिस्चार्ज हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला या तंत्रज्ञानाबद्दल सांगा ना. तुम्हाला आम्ही त्या तज्ज्ञ म्हणून सांगू, पण खोमणे साहेब तुम्ही तुमच्या याच्यामध्ये काय सांगाल?
नाही, ह्याची सिस्टीम चांगली नाही जी. मध्ये सबमेनची गरज नाही, खर्च कमी होतो ते बी. आणि 500 फुटापर्यंत आपल्याला त्याचा उपयोग होतोय आणि एकसारखं पाणी पडते सगळीकडे शेतात टाके टोटल.
आता याच्यामध्ये तुम्हाला अजून दुसरं कुठलं पीक करायचं म्हटलं तर अडचण येईल का?
काही नाही, भाजीपाला करायला काय अडचण नाही. समजा बेडवरती केलं, कुठलं पीक केलं तरी, ऊसाला वापरलं तरी काय अडचण नाही.
काय अडचण येणार नाही. आणि खर्चाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सबमेनचा खर्च वाचतोय आपला, मोटर आपल्याला जास्त लागणार नाही. म्हणजे एखादं शेततळ असेल तर शेततळमधूनच आपल्याला घेता येणार आहे. आणि जर 5 HPची मोटर असेल तरी आपण 7-7 एकर हे एकाच वॉलवर चालवू शकतो. आज हे 2.5 एकर एका वॉलवर आहे, आपल्याला सेक्शन वाढवावं लागणार नाही. आणि खतं द्यायची झाली तर त्याच टाकीमध्ये खतं ओतायची, ती खतं सगळीकडे एकसारखी येणार आहेत.
एकंदरीत सगळा जो खर्चाचा भार आहे बऱ्यापैकी ह्या ड्रीपमुळे कमी होतोय आणि शिवाय हे ड्रीप लावायला पण कमी. ज्या ठिकाणी पाणी ग्रॅव्हिटेशनली खाली येतंय अशा ठिकाणी चढ असेल तर एखादा पाट असेल, आता अशा ठिकाणी हे वापरायला खूप छान आहे.
पाट असेल.
आणि गेल्या वर्षी आपण याच प्रात्यक्षिक कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये पाहिलं होतं आणि यावर्षी थेट शेतकऱ्याच्या शेतावरती. खरं तर जे नवीन तंत्रज्ञान आहे ते स्वीकारायला खूप वेळ लागतो. गेल्या वर्षी हाच विषय पुढे आल्यानंतर अनेकांनी विचारलं होतं की मोटर नाही तर कसं होईल. एक साधी सरळ गोष्ट आहे, एकतर शेतकऱ्यांकडे सलग लाईट नाही, पण टाकी भरून ठेवल्यानंतर जे पाणी आहे, थोडक्यात सातत्यानं जे वीज पंपाची वीज आहे ती वापरायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की 500 फूट लांबपर्यंत एकसारखं पाणी जातं, अशा स्वरूपाचा हा प्रयोग अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही पाहिला असेल तर हे पूर्ण शेत 500 फूट लांबीपर्यंत व्यवस्थित भिजलेलं आहे. कुठेही याच्यामध्ये काही वेगळं असं आलेलं नाही. हा जो भिजण्याचा, क्षेत्र भिजण्याचा जो प्रकार आहे किंवा परिणाम आहे तो अगदी युनिक आहे आणि तो सगळ्यांना एकसारखा आहे, युनिफॉर्मली आहे. प्रत्येक ठिकाणी एकसारखं पाणी तिथं पोचते आणि त्याच्यामुळं हे संपूर्ण क्षेत्र अशा पद्धतीनं एकसारखं भिजलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि तेही कमी पैशात, कमी पाण्यात, पाण्याचा फ्लो एकसारखा आणि कुठल्याही प्रकारची वीज न वापरता.
विना लाईट.
तर हा तो प्रयोग होता की जो आपण गेल्या वर्षी पाहिला होता, तो प्रत्यक्ष शेतावरचा हा प्रयोग आहे आणि शेतकऱ्याचं म्हणणं आहे की हा प्रयोग अत्यंत चांगला आहे.
कॅमेरामन संतोष गोडसेसह.